नमस्कार मंडळी, बिग बाॅस मराठी सीझन 5चे सूरज, अंकिता, अभिजित, धनंजय, जान्हवी आणि निक्की हे आता स्पर्धक टॉप 6मध्ये आहेत. आज शोचा विजेता घोषित होणार आहे. या शोच्या विजेत्याला किती बक्षीस रक्कम मिळणार यावर एकदा नजर टाकूया. बिग बाॅस मराठी सीझन 5चा आज फिनाले असणार आहे. त्यामुळे बिग बॉसचे चाहते आज प्रचंड उत्सुक आहेत, आज या सीझनचा विजेता कोण असणार हे पाहण्यासाठी. आता बिग बॉस सीझन 5मधील स्पर्धकांनी प्रेक्षकांना भरभरून मनोरंजन केलं. यामधील आता फक्त 6 स्पर्धक शिल्लक आहेत. बिग बाॅस मराठी सीझन 5चे सूरज, अंकिता, अभिजित, धनंजय, जान्हवी आणि निक्की हे आता स्पर्धक टॉप 6मध्ये आहेत. आज बिग बॉस 5चा फिनाले संध्याकाळी 6 वाजता सुरू होणार आहे. आज शोचा विजेता घोषित होणार आहे. या शोच्या विजेत्याला किती बक्षीस रक्कम मिळणार यावर एकदा नजर टाकूया. आज बिग बाॅस मराठी सीझन 5चा विजेता घोषित होणार आहे. या विजेत्याला 25 लाखाची बक्षीस रक्कम दिली जाणार आहे. सध्या विनरच्या शर्यतीत अभिजित, सूरज, अंकिता हे आहेत. आजच्या या फिनालेच्या उत्साहामध्ये स्पर्धक आणि होस्ट रितेश देशमुख प्रेक्षकांचं मनोरंजन करणार आहे. आता बिग बॉसचा फिनाले सुरू व्हायला काही तास शिल्लक राहिले आहेत. वोटिंगच्या शर्यतीत सध्या 3 स्पर्धक आघाडीवर आहेत. पहिल्या 3मध्ये सूरज, अभिजित, अंकिता यांचा समावेश आहे. आता बिग बाॅस मराठी सीझन 5च्या ट्रॉफीवर कोण नाव कोरणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.